बनावट पीयूसी प्रमाणपत्राचं रॅकेट, अपघातग्रस्त वाहन कळंबीत, विम्यासाठी अहमदनगरातून काढले प्रमाणपत्र. धूर तपासणी प्रमाणपत्रांमध्ये बोगसगिरी करणारी पीयूसी केंद्रे शोधून त्यांच्यावर कारवाईचे आदेश परिवहन आयुक्तांनी दिले होते, पण त्यानंतरही बोगसगिरी चालूच असल्याचं स्पष्ट झालंय. उपप्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांच्या नाकावर टिच्चून बोगस प्रमाणपत्रे दिली जात असल्याचं कळंबी तालुका मिरज येथील अपघातानंतर स्पष्ट झाले. कळंबी येथे शिरीष आमसिद्ध खंबाळे, वयवर्षे 24, राहणार भोसे, तालुका मिरज हा पोलीस भरतीची तयारी करणारा तरुण 25 फेब्रुवारी रोजी पिकअप जीपच्या धडकेत ठार झाला होता. विश्वजित मोहिते, प्रथमेश हराळे, प्रज्वल साळुंके हे तरुण गंभीर जखमी झाले होते. रत्नागिरी नागपूर महामार्गावर कळंबी गावाजवळ सकाळी 8 वाजता अपघात झाला. पंढरपूरकडून भरधाव वेगाने SANGLI कडे येणाऱ्या मालवाहू जीपने MH 17 CV 0141 दोन दुचाकींना मागून धडक दिली. या गाडीचे पीयूसी प्रमाणपत्र अद्ययावत नव्हते. पोलीस पंचनाम्यावेळी हे प्रमाणपत्र दिले नाही तर गुन्हा दाखल होऊ शकतो, विम्याची भरपाई मिळू शकत नाही हे वाहन मालकाच्या लक्षात आले. त्याने बोगसगिरी करून तातडीनं प्रमाणपत्र बनवले. अपघात मिरजेपासून 7-8 किलोमीटर अंतरावर झाला होता. गाडी दिवसभर तिथेच थांबून होती, तरीही तिचे पीयूसी प्रमाणपत्र थेट अहमदनगर जिल्ह्यातील अकोला येथून काढण्याची करामत मालकाने केली. अपघाताच्या दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता हे प्रमाणपत्र निघाले आहे. त्यावर जीपचे छायाचित्र देखील आहे. ही गाडी अपघाताच्या ठिकाणाहून अकोल्याला अवघ्या 7 तासांत गेली कशी, हा प्रश्न पोलिसांना पंचनाम्यावेळी पडल्याचं दिसून येत नाही. मिरज ग्रामीण पोलिसांनी प्रदूषण प्रमाणपत्र पाहिले, पण त्याच दिवशी 350 किलोमीटर अंतरावरील अकोल्यातून पीयूसी प्रमाणपत्र कसे निघाले याकडे त्यांचे दुर्लक्ष झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.